Hi friends, welcome to Meenasrecipe. तर आज आपण vangyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. आजपर्यंत तुम्ही खूप वेगळ्या पद्धतीची vangyachi bhaji खाल्ली असेल किंवा बनवली असेल, तर या पद्धतीने एकदा बनवून पहा आणि सगळ्यांना घरातल्यांना खाऊ घाला. आणि हो, आणखी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग करूया सुरुवात. मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर वांग्याचे स्लाइस करून घेतले आहेत, असे राऊंडमध्ये कट करून घेतलेले आहेत वांगे. थोडे फोटोच्या नादामध्ये लाल किंवा कलर चेंज झालेला आहे, लाल पडले आहेत थोडेसे वांगे. तर तेलात टाकल्यानंतर ते थोडेसे होतात पांढरे, काही प्रॉब्लेम नाही. अगोदर वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मग पुसून घ्यायचे रुमालाने किंवा नॅपकिननी, आणि मग नंतर आपल्याला कट करायचे आहेत असे स्लाइसमध्ये. थोडे जाड स्लाइस कट करायचे. जाड एवढ्यासाठी करायचे स्लाइस की तेलात टाकले की पटकन शिजतील म्हणून किंवा फ्राय होतील. थोडेसे जाड ठेवले की व्यवस्थित फ्राय केले जातात. तर आपल्याला सत्तर टक्के याच्यामध्ये कुक करायचे आहेत, म्हणजे फ्राय करायचे आहेत. तर असे फ्राय करून घेतल्यानंतर भाजीची जी टेस्ट आहे, फ्लेवर आहे, खूप भाजीमध्ये भाजीच्या फ्लेवरमध्ये बदल होतो, म्हणून मी असे तळून घेत आहे. तुम्ही एकदा करून पहा. तर असे दोन्ही साईडनं आपण आता छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि अगोदर जेव्हा आपण तेल गरम करतो तेव्हा हाय हीटवरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल छान गरम झालं की मग आपले व्यवस्थित हे जे फ्राय करायचे ते वांगे ते फ्राय होतील व्यवस्थित. तर आता वांगे छान असे फ्राय झालेले आहेत. तुम्हाला मी एक दाखवते की आपल्याला किती फ्राय करायचे आहेत, पाहू शकता. याच पद्धतीने एवढंच फक्त आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर आता आपण हे सर्व जे वांगे आहेत ते काढून घेऊया. तुम्ही छोटे जरी वांगे घेतले तरी चालेल, फक्त अशा जाड स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. मी इथं मोठे वांगे घेतले होते. तर आता आपले वांगे तळून झालेले आहेत. मी इथं एक बटाटा घेतला आहे, तो छान असा सोलून घ्यायचा, नंतर धुवून नॅपकिनने स्वच्छ पुसून घ्यायचा आणि नंतर असा जाड स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे आपल्याला. याच्याही स्लाइस जाडच ठेवायचे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला कुक करता येतील किंवा फ्राय करता येतील. तर आता यांनाही छान असं फ्राय करून घेऊया. एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे मी, एकच घेतला आहे. तुम्ही दोन घेतले तरी चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही. कमी किंवा जास्त करू शकता कुठल्याही भाज्यामध्ये. तर हेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. याला थोडीशी मीडियम टू हाय केली तरी चालेल फ्लेम, कारण बटाट्याला थोडा जास्त वेळ लागतो. बटाटे हे आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला इथं शिजून किंवा फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडेसे मला असं जरा कच्चे वाटतात आणखी, तर आणखी थोडेसे आपण फ्राय करून घेऊया.
थोडासा कलर चेंज झाला आहे, जास्त नाही कलर चेंज झालेला, कारण की आपण त्याची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हायच केलेली आहे, जास्त हाय नाही करायची. तर आपले बटाटे झालेले आहेत फ्राय करून. तर हे दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते असे स्लाइस गोल साईज गोल स्लाइसमध्येच कट केलेले आहेत मी. यांना फक्त काय केले, याच्या ज्या सगळ्या प्लेट्स वेगवेगळ्या केलेल्या आहेत त्याच्या. यांनाही आपल्याला जास्त कांद्याला कुक नाही करायचं आहे किंवा फ्राय नाही करायचं, पटकन हा फ्राय होतो. थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपल्याला लगेच काढून घ्यायचा आहे कांदा. एक दीड एक ते दीड मिनिट लागतो, जास्त वेळ लागत नाही आपल्याला कांद्याला फ्राय करायला. फक्त बटाट्याला दोन मिनिट लागतात आणि वांग्यालाही दोन मिनिट लागतात, दीड ते दोन मिनिट लागतात वांग्यांना. तर सेम पॅनमध्ये मी तेल बाकीचं काढून घेतलं आहे आणि दोन टेबलस्पून तेल ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक टीस्पून जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं छान असे फुललं की मग आपल्याला याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत मी, ते बारीक चॉप करून घ्यायचे. चॉपर असेल तर चॉपिंग चॉपरमध्येही चॉप करू शकता. तर आता आपल्याला कांदाही छान असं फ्राय करून परतून घ्यायचा आहे. जास्त कलर चेंज नाही करायचा, थोडासाच गुलाबी रंगावरतीच आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि कांदा परतवून झाला की आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे, जे की मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर ॲड केली आहे मी कलरसाठी, एक टीस्पून धना पावडर ॲड केली आहे आणि हाफ टीस्पून हळद आहे आणि चवीप्रमाणे मीठ आहे. तर आता आपण छान आता हेही याच्यासोबत फ्राय करून घेऊया. असं एक थोडासा मिक्स मिक्स दिला की मग आपण याला झाकण देऊन झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे एक तीन मिनिट तरी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तोपर्यंत आपण दुसरा एक मसाला तयार करून घेऊया. तर मी इथं चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, दोन टेबलस्पून शेंगदाणे आहेत भाजलेले आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि दोन टेबलस्पून खोबरं घेतलं आहे, किसून घेतलं आहे. तुम्ही ओलं घेतलं तरी चालेल, माझ्याकडे सुकं होतं तेच घेतलेलं आहे मी. हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे. तर आता आपलं जे टोमॅटो आणि कांदा होता शिजवायला परतवायला ठेवला होता तर तो छान असा कुक झालेला आहे किंवा परतलेला आहे. तर आपण थोडासा मॅश करून घेऊ स्पॅच्युलानी टोमॅटो. असं मॅश करून घेतला की मग पटकन असा मऊ झालेला असतो, त्यामुळे पटकन मॅश होतो. आणि याच्यामध्ये जो आपण मसाला तयार करून ठेवलेला आहे तो याच्यामध्ये घालून घेऊया. सर्व मसाला टाकून घ्यायचा याच्यामध्ये.
आणि दोन्ही मसाले आता व्यवस्थित असे आपण परतवून घेणार आहोत. ह्या ह्या मसाल्याला थोडासा परतायला वेळ लागतो शिजवायला. तर असं छान असा मिक्स देऊया एक आपण त्याला. आणि मग मिक्स दिल्यानंतर एक दोन मिनिट मी थोडासा परतवून घेतला आणि मग आपल्याला झाकण ठेवून एक तीन मिनिट असा शिजवू द्यायचा आहे. तर तीन मिनिटांनंतर पाहू शकता छान असं त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथं मिक्सरचं जे जार होतं खरकटं त्याच्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं आहे. इथं आपल्याला ग्रेव्हीमध्ये जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. तर मला जास्त पातळ किंवा असा रस्सा करायचा नाही, त्यामुळे मी थोडंच पाणी ॲड केलं आहे. तुम्ही आणखी जास्तही करू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी अशी उकळी आली की मग याच्यामध्ये जे बटाटे आपण शिजवून किंवा फ्राय करून ठेवलेले आहेत तर ते बटाटे आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि वांगेही आपण ॲड करून मिक्स करून घेऊया. छान असे मिक्स झालेले आहेत आपले दोन्ही स्लाइस. मसाल्यामध्ये छान असे शिजत आहेत. मस्त अशी तरी दिसायला लागली आहे वरती, लाल लाल तेल सुटलेलं आहे. आणि मग शेवटी आपल्याला याच्यावरती कांदा ॲड करायचा आहे. कांदा अगोदर कधीच ॲड करायचा नाही, सगळ्यात शेवटी ॲड करायचा, जो आपण कांदा फ्राय करून ठेवलेला आहे तो. आता यालाही छान असा एक मिक्स देऊया. भाजी असं पाहिलं कीच वाटते की आपण असे हॉटेलमधून मागवली आहे भाजी, वाटतच नाही की घरी बनवली आहे आपण भाजी ही. तर याच्यावरती मी हाफ टीस्पून गरम मसाला ॲड केलेला आहे. सगळ्यात शेवटी ॲड करायचा गरम मसाला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे मी. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण एक मिक्स देऊन घेऊया. आणि मिक्स दिल्यानंतर मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आपली भाजी जी आहे ती सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कॉमेंट करून सांगा की तुमची जी vangyachi bhaji आहे ती कशी झाली आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी meenasrecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा. Bye bye.